नमस्कार, मी Shivani Patil आणि माझ्या S P three six three zero या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आम्ही नेदरलँड्सवरून बेल्जियमला जात आहोत. बेल्जियम हा पश्चिम युरोपातील एक देश आहे. बेल्जियमच्या उत्तरेला नेदरलँड्स आणि उत्तर समुद्र आहे. तसेच पूर्वेला जर्मनी, दक्षिणेला लक्झेंबर्ग आणि पश्चिमेला फ्रान्स हे देश आहेत. बेल्जियम हा युरोपियन युनियनच्या स्थापनेपासूनचा एक सदस्य देश आहे आणि संघाचे मुख्यालय ब्रसेल्स येथे आहे. ब्रसेल्स ही बेल्जियम देशाची राजधानी आणि युरोपमधील एक प्रमुख शहर आहे. ब्रसेल्स महानगर क्षेत्र हा बेल्जियममधील सर्वाधिक लोकसंख्येचा प्रदेश आहे. एकोणीस महापालिका या क्षेत्रात मोडतात. तसेच बेल्जियममध्ये दोन भिन्न भाषिक प्रदेश आहेत. उत्तरेकडील फ्लांडर्स हा प्रदेश डच भाषिक आहे आणि दक्षिणेकडील वालोनी हा प्रदेश फ्रेंच भाषिक आहे. त्याचप्रमाणे देशाच्या पूर्व भागात एक लहान जर्मन भाषिक प्रदेशसुद्धा आहे. आणि राजधानीचे शहर ब्रसेल्स हे भौगोलिकदृष्ट्या फ्लांडर्स भागामध्ये असले तरी तो एक वेगळे प्रशासकीय विभाग मानला जातो. मध्ययुगीन काळापासून बेल्जियम हा एक संपन्न देश राहिला आहे आणि अठराशे तीस साली बेल्जियम नेदरलँड्सपासून स्वतंत्र झाला. अठराव्या शतकातील औद्योगिक क्रांतीदरम्यान बेल्जियमचा विकास हा झपाट्याने झाला आणि विसाव्या शतकामध्ये बेल्जियमने इतर युरोपियन देशाप्रमाणे आफ्रिका खंडामध्ये अनेक वसाहती स्थापन केल्या. तसेच सध्या बेल्जियमची अर्थव्यवस्था युरोझोनमधील इतर देशांशी संलग्न आहे आणि बेल्जियमच्या फ्लांडर्स व वालोनी या दोन प्रशासकीय प्रदेशांची मुख्यालय देखील ब्रसेल्समध्येच आहेत. ब्रसेल्स शहराला युरोपियन संघाचे मुख्यालय असण्याचा मान मिळाला आहे आणि नाटो या प्रमुख आंतरराष्ट्रीय संस्थेचे मुख्यालय ब्रसेल्समध्येच आहे. आणि आता आपल्यासमोर एक ब्रसेल्समधील प्रसिद्ध स्ट्रक्चर ऑटोमियम दिसत आहे. ही बेल्जियममधील आधुनिकतावादी इमारत आहे जी मूळतः बांधली गेली आहे. वैज्ञानिक प्रगतीला श्रद्धांजली म्हणून हे ऑटोमियम डिझाईन केले गेले. तसेच बेल्जियम अभियांत्रिकी कौशल्याचे प्रतीक म्हणून हे त्यावेळचे लेकेनमधील हेझल पठारावर बांधले गेले. हे ऑटोमियम शहराचे सर्वात लोकप्रिय पर्यटन म्हणून आकर्षक आहे. इथे सर्वात जास्त गर्दी वीकेंडला असते. तसेच दरवर्षी सहा लाखांपेक्षा जास्त पर्यटक येथे भेट देण्यास येतात. अणूच्या आकारांसारखे दिसणारे हे ऑटोमियमवर बेल्जियमचा झेंडा आहे आणि तीनशे पासष्ट दिवस हे ऑटोमियम ओपन असते. याची उंची तीनशे पस्तीस फूट आहे. त्यामुळे ते बेल्जियममधील सर्वात उंच संरचनांपैकी एक आहे. ऑटोमियम हे नऊ स्टेनलेस स्टीलचे गोलाकार युनिट सेलच्या आकारात जोडलेले आहे आणि या गोलाकारांना जोडणाऱ्या स्टीलच्या नळ्यांमध्ये वर जाण्यासाठी जिने, एक्सलेटर आणि लिफ्ट आहेत.
या नऊ गोलांपैकी सहा गोलांमध्ये आपल्याला प्रवेश करण्याची परवानगी आहे, ज्यामध्ये प्रदर्शन हॉल, सार्वजनिक जागा आणि विहंगम दृश्य असलेले रेस्टॉरंट समाविष्ट आहे. चला तर पाहूया आपण. ऑटोमियमच्या आत न जाता आम्ही बाहेरूनच फोटोशूट केले, कारण ऑटोमियमच्या आतमध्ये सोळा युरो देऊन जाण्यासाठी मला तर काही वर्थ नाही वाटले. कारण आयफिल टॉवरच्या वर गेल्यानंतर जे आपण अविस्मरणीय दृश्य पाहिले ते ऑटोमियमच्या तीनशे पस्तीस फूट उंचावरून इतकं काही खास वाटले नसते. त्यामुळे ऑटोमियमच्या जवळसुद्धा आम्ही गेलो नाही, लांबूनच फोटोशूट केला. कारण ते ऑटोमियमचं तीनशे पस्तीस फूट स्ट्रक्चर फोटोत कॅप्चर केलं करता आलं नसतं. आणि बेल्जियममधील आम्हाला ग्रँड पॅलेस, मॅनाकिन पीस आणि बेल्जियमचे चॉकलेटी खरेदी करायचे होते, त्याच्यामुळे आम्ही पुढच्या वाटचालीसाठी निघालो. पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ग्रँड पॅलेस, मॅनाकिन पीस आणि बेल्जियमचे चॉकलेट यांची माहिती देईनच. तोपर्यंत तुम्ही मला हा ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगा आणि आवडल्यास like, comment, share and subscribe करा. Thank you, bye bye.